राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा. भाजपाच्या कोर कमिटीचं दोन दिवस मंथन, मुंबईत अठरा आणि एकोणीस जुलैला बैठक. विधानसभा निवडणुकीमुळे हालचालींना वेग. पूजा खेडकरची तक्रार चौकशी होणार, पोलिसांनी बजावली पूजा खेडकरला नोटीस. जिल्हाधिकारी सुहास दिवसे विरोधातल्या तक्रारीची चौकशी. राशपा नेत्याच्या पोरानं दारू पिऊन टेम्पोला ठोकरलं. राशपा नेता बंडू गायकवाड यांच्या मुलानं टेम्पोला ठोकरलं. सौरभ गायकवाडच्या विरोधात गुन्हा दाखल. लाडका भाऊ योजनेमुळेही मविआला पोटदुखी, अनुदान योजनेमुळे अर्थव्यवस्थेवर बोजा. लाडका भाऊ योजनेवर मविआची टीका. शिवभक्तांसाठी अभिमानाची बातमी, अफजल खानचा कोथळा काढणारी वाघनखं मुंबईत. मुंबईतून वाघनखं साताऱ्यात पोहोचली. जरांगेंचं शरद पवारांना सडेतोड उत्तर, मराठ्यांचा वापर फक्त मतांसाठी. फडणवीसांच्या पुण्याईनं दादा सुरक्षित, अजित पवारांनी सांगितला गमतीशीर किस्सा. पूजा खेडकरच्या बंगल्यासमोरील अतिक्रमण हटवलं, पालिकेच्या नोटिशीनंतर निर्णय.